नमस्कार मित्रांनो, आजच्या या कथेत तुमचं स्वागत आहे. या कथेत मी एका मुलाचा रोल साकारतोय. मित्रांनो, माझं नाव शिवम आहे आणि लोक मला प्रेमाने शुभम म्हणतात. माझं वय 25 वर्ष आहे. मी माझ्या आईवडिलांसोबत राहतो. माझ्या वडिलांचं नाव राजीव मिश्रा आहे. त्यांचं वय 55 वर्ष आहे. माझ्या आईचं नाव कुंती आहे आणि तिचं वय 48 वर्ष आहे. आमच्या कुटुंबात माझ्या दोन बहिणीही आहेत, पण त्यांचं लग्न झालं आहे आणि त्या आपापल्या सासरी व्यस्त आहेत. आता घरी फक्त आम्ही तिघेच राहतो. ही कथा काही महिन्यांपूर्वीची आहे. जेव्हा माझ्या बहिणींचं लग्न झालं तेव्हा घरी फक्त आई, वडील आणि मीच राहिलो होतो. वडील सकाळी कामावर निघून जात होते आणि रात्री परत येत होते. त्या दरम्यान आई घरी एकटीच राहायची. एकटेपणामुळे आईचा स्वभाव थोडा चिडचिडा झाला होता. मीही नोकरीवर जाण्यामुळे आईला जास्त वेळ देऊ शकत नव्हतो. आई अनेकदा माझ्यावर रागावायची, पण जेव्हा मला तिची अडचण समजली तेव्हा मी ऑफिसचा वेळ बदलला, जेणेकरून मी आईला वेळ देऊ शकेन. हळूहळू आईचा स्वभाव बदलू लागला आणि ती सामान्य होऊ लागली. मी आणि आई खूप चांगले मित्र बनलो. मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी आईशी शेअर करायचो, अगदी माझ्या गर्लफ्रेंडबद्दलही. आई मला नेहमी सल्ला द्यायची. मग मी ठरवलं की आठवड्यातून एक सुट्टी फक्त आईसाठी ठेवायची. त्या दिवशी मी आईला बाहेर फिरायला घेऊन जायचो. आम्ही पुण्यात फिरायचो, बाहेर जेवायचो आणि सारा दिवस एकत्र घालवायचो. माझी आई खूप सुंदर होती. लोकांना विश्वासच बसायचा नाही की ती दोन विवाहित मुलींची आई आहे. आई सुशिक्षित आणि फिट राहणारी स्त्री होती. ती रोज योगा करायची आणि स्वतःला नेहमी मेंटेन ठेवायची. मीही आईसोबत योगा करायला सुरुवात केली, जेणेकरून तिला सोबत मिळेल. वडील सकाळी लवकर उठून कामावर निघून जायचे आणि मी आणि आई घरी असायचो. आता आईचं एकटेपण कमी झालं होतं आणि आम्ही दोघे एकमेकांसोबत वेळ घालवू लागलो. हळूहळू मी आणि आई एकमेकांना अधिक चांगलं समजू लागलो. मित्रांनो, माझ्या आईला टाईट स्कर्ट घालायला खूप आवडायचं. मी नेहमी तिला फिरायला, शॉपिंगला आणि सिनेमा बघायला घेऊन जायचो. तेव्हा सगळे लोक विचार करायचे की आम्ही जोडी आहोत, पण फक्त आम्हालाच माहीत होतं की आम्ही आई-मुलगा आहोत. आई नेहमी माझा हात धरून चालायची. असेच काही महिने निघून गेले. मी विचार करत होतो की पुढे काय करता येईल. एक दिवस आईने म्हटलं, चला काही दिवस मामा घरी जाऊन येऊ. मी म्हणालो, ठीक आहे. आईने मला बस बुक करायला सांगितलं. मी तात्काळ स्लीपर सीट बुक केली. मामा बसंतपूर नावाच्या गावात राहायचे. रात्री आम्ही बसमध्ये चढलो तेव्हा थंडीचं हवामान होतं. मी आणि आई एकाच ब्लँकेटमध्ये झोपलो होतो. गेटच्या आत मी आरामात झोपलो होतो. तेव्हा आईला सगळं समजलं होतं, पण मी योग्य वेळेची वाट पाहत होतो. त्या रात्री बसमध्ये मी आईशी बोललो, पण जास्त काही बोललो नाही. जेव्हा मी गावात पोहोचलो तेव्हा सकाळ झाली होती. आम्ही घरी जाऊन फ्रेश झालो. सारा दिवस सगळं सामान्य होतं. रात्री मी आणि आई एकाच खोलीत झोपणार होतो. तेव्हाच मी ठरवलं होतं की आज थोडं पुढे जायचं. जेव्हा आई खोलीत आली तेव्हा तिने साडी घातली होती. मग तिने साडी बदलली. थंडीमुळे आम्ही एकमेकांच्या जवळ झोपलो. मी आईच्या झोपण्याची वाट पाहत होतो. मला वाटलं की आई झोपली आहे की नाही. मी आईशी काही चुकीचं करत नव्हतो, म्हणून मी थोडं बोलण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ती उठली आणि मला दूर केलं. मग बाथरूमला गेली. परत आल्यावर ती माझ्यापासून थोडी दूर झोपली. तेव्हा मी विचार करत करत कधी झोपलो कळलंच नाही. दुसऱ्या रात्रीही असंच काहीसं घडलं. मी थोडा वेळ आईच्या जवळ राहायचो, पण थोड्या वेळाने ती मला दूर करायची. मला समजत नव्हतं की आईच्या मनात काय चाललं आहे. तरीही जिथे जिथे संधी मिळायची मी आईशी बोलण्याचा प्रयत्न करायचो. आई माझं ऐकायची खरी, पण मला पुढे बोलू द्यायची नाही. एकदा रात्री जेव्हा आम्ही झोपलो होतो, मी आईला म्हणालो, आई, माझ्याकडे वळ, मला काही बोलायचं आहे. आईने हो म्हटलं आणि माझ्याकडे वळली. त्या दिवशी मी आईशी खूप गप्पा मारल्या आणि तिला समजावण याचा प्रयत्न केला. जेव्हा 7 दिवस असेच निघून गेले तेव्हा तेच पुन्हा घडलं. थोड्या वेळाने आईने मला दूर केलं आणि स्वतःही माझ्यापासून दूर जाऊन झोपली. पण एक गोष्ट होती, बेडवर मी जे काही करायचो त्याला आई एका मर्यादेपर्यंतच प्रतिसाद द्यायची आणि दिवसभर अगदी सामान्य वागायची. रात्री आमच्या गप्पा फक्त हलक्याफुलक्या असायच्या. मी आणखी बोलण्यासाठी उत्सुक होतो, पण आई फक्त साध्या गप्पाच करायची. तरीही मला मजा यायची, कारण जे मी कधी विचारही केला नव्हता ते सगळं घडत होतं. म्हणून मी जसं चाललं होतं तसं चालू.
दिलं. जोपर्यंत आम्ही मामा घरी होतो तोपर्यंत सगळं असंच चाललं, कारण तिथे आम्ही दोघे रात्री एकाच जागी झोपायचो. तेव्हा मी गप्पा मारायचो आणि आईही प्रतिसाद द्यायची. पण जेव्हा आम्ही घरी परतलो तेव्हा मला आईशी बोलण्याची संधीच मिळाली नाही. घरी आई आणि बाबा एकत्र झोपायचे, त्यामुळे मला आईजवळ जायला वेळ मिळत नव्हता. आता घरी येऊन 5 ते 7 दिवस झाले होते आणि मी खूप रडत होतो, कारण मामा घरी जे काही माझ्या आणि आईच्या दरम्यान घडलं होतं ते सगळं मला पुन्हा पुन्हा आठवत होतं. त्यामुळे माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता आणि मी वर्क फ्रॉम होम घेण्याचा निर्णय घेतला. मी विचार केला की दिवसा काम करेन, कारण रात्री जेव्हा आम्ही मामा घरी होतो तेव्हा आईने मला कधी जेवण वाढलं नव्हतं. म्हणून मी दिवसा बोलण्याचा निर्णय घेतला, पण त्यासाठी मला घरी राहणं गरजेचं होतं. म्हणून मी वर्क फ्रॉम होम घेतलं. जेव्हा मी वर्क फ्रॉम होम सुरू केलं तेव्हा काही दिवस सामान्यपणे गेले. एकदा जेव्हा मी माझ्या खोलीत कॉम्प्युटरवर काम करत होतो तेव्हा आई खोलीची साफसफाई करायला आली. मी माझं काम करत करत आईकडे पाहत होतो. त्या दिवशी काही विशेष घडलं नाही, पण मी पहिल्यांदा आईला माझ्याकडे लक्ष देताना पाहिलं. आईने मला पाहिलं, पण काही बोलली नाही. मग मी असंच काही दिवस करत राहिलो. जेव्हा जेव्हा आई माझी खोली साफ करायला यायची तेव्हा मी कॉम्प्युटर चालू ठेवून तिला दाखवायचो. आई पाहायची, पण काही बोलायची नाही. त्यामुळे माझा आत्मविश्वास थोडा वाढत गेला. एकदा जेव्हा आई पुन्हा माझी खोली साफ करायला आली तेव्हा मी विचार केला की आता जे होईल ते पाहिलं जाईल. म्हणून मी आईशी सामान्यपणे बोलण्याचा प्रयत्न केला. मी म्हणालो, आई, माझी कपाट नीट करायचं आहे, जरा मदत कर ना. आई म्हणाली, तुला कितीदा सांगितलं की तुझं कपाट तूच नीट कर. मी म्हणालो, आई, प्लीज मदत कर ना. आई म्हणाली, ठीक आहे, येते. आणि कपाटातले कपडे काढून घडी करायला सुरुवात केली. मीही कपाट पूर्ण रिकामं करून साफसफाई करायला लागलो आणि वर बसलो. आई कपडे घडी करताना माझ्याकडे पाहायला लागली, पण काही बोलली नाही. मी मुद्दाम आईसमोर थोडं बाजूला होऊन बसायचा प्रयत्न केला. आई अधूनमधून पाहायची, पण तरीही काही बोलायची नाही. मग मी उठलो आणि आईसोबत कपाट नीट करण्यात मदत केली. त्यानंतर मी विचार करू लागलो की आणखी काय करता येईल? तोपर्यंत आई निघून गेली. असंच एकदा दुपारी आई तिच्या खोलीत आराम करत होती. मी हळूच तिच्याजवळ जाऊन झोपलो. सुरुवातीला मी सामान्यपणे झोपलो, पण त्या दिवशी जेव्हा मी आईच्या बाजूला जाऊन झोपलो, तेव्हा माझ्या मनात खूप गोष्टी चालल्या होत्या. मी फक्त तिच्याकडे पाहत होतो आणि विचार करत होतो की कसं आईशी काही गप्पा माराव्या. हळूहळू मी तिचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मी म्हणालो, आई, तू खूप थकतेस ना, तुला थोडा आराम करायला हवा. आईने माझ्याकडे पाहून हलकेच हसली आणि म्हणाली, हो बाळा, पण काम तर करावंच लागतं. तिच्या आवाजात थकवा स्पष्ट जाणवत होता. मी पुन्हा म्हणालो, आई, तू नेहमी आमच्यासाठी सगळं करतेस, कधी स्वतःसाठीही विचार कर. माझं बोलणं ऐकून आई थोडी भावूक झाली. तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, तुला आनंदी पाहणं हीच माझी सर्वात मोठी खुशी आहे. हे ऐकून माझं मन भरून आलं. मी हळूच म्हणालो, आई, तुला माझ्या मदतीची गरज असेल तर मला नेहमी सांग, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. त्या दिवशी मी आणि आईने खूप गप्पा मारल्या. मी तिला माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि तिनेही मला तिच्या संघर्ष आणि जबाबदाऱ्यांबद्दल मोकळेपणाने सांगितलं. हळूहळू आमचं नातं आणखी गहिरं आणि मजबूत होत गेलं. काही दिवसांनी मी पाहिलं की आई आता थोडा थोडा वेळ स्वतःसाठीही काढू लागली होती. ती हसायला लागली होती, आराम करायला लागली होती आणि माझ्याशी मोकळेपणाने गप्पा मारायला लागली होती. मला वाटलं की आमच्यामधली दुरी आता संपली आहे. अशा प्रकारे आई आणि माझ्या नात्यात आलेले गैरसमज आणि शांतता दूर झाली आणि आमचं घर पुन्हा आनंदाने भरलं. तेव्हा मला जाणवलं की कुटुंबात संवाद आणि समजूतदारपणा याला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर मित्रांनो, आजची कथा इथेच संपते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांसोबत ही कथा शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी अप्रतिम कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.